गेल्या 2 वर्षापासून नवापूर शहरातील रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे सर्व नागरिक त्रस्त झाले आहेत. संपूर्ण पावसाळ्यात खड्डे आणि खड्ड्यांमुळे साचलेल्या पाण्याच्या डबक्यांनी नवापूरवासियांचे पूर्ण हाल केले आहेत. गणपती उत्सवादरम्यान अनेक गणेश मंडळे आणि सुज्ञ नागरिकांनी तक्रारी केल्यानंतर नगर परिषदेकडून खडी व मुरूम टाकून थातूर मातूर दुरुस्ती करण्यात आली. परंतु सदर मुरूम खडी 15 दिवसात बाहेर आल्याने मोटारसायकल सोडा नागरिकांना पायी चालणे अवघड झाले आहे. आता खडी आणि मुरूम रस्त्यावर पसरून खड्डे जैसे थे झाले असून शहरात धुळीचे लोट उठत असून दरवाजे खिडक्या बंद असताना सुद्धा रस्त्यावरील धूळ दुकानात येत असल्याने नागरिकांना भयंकर त्रास होत आहे. या धुळीमुळे शहरातील नागरिकांना अनेक प्रकारच्या आजाराने ग्रासले आहेत. येणाऱ्या काळात वेळीच पालिकेने दखल न घेतल्यास आजार भयानक रूप धारण करून नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होईल. यामुळे अशी गंभीर परिस्थिती निर्माण झाली तर यास सर्वस्व जबाबदार नगरपालिका प्रशासन राहील. 15 दिवसाच्या आत डांबरीकरण करून रस्त्यांची दुरुस्ती करावी, अन्यथा सर्व व्यापारी रस्त्यावर उतरून आंदोलन करतील व निर्माण झालेल्या कायदा व सुव्यवस्थेच्या प्रश्नास नगर परिषद प्रशासन जबाबदार राहील, असा इशारा नवापूर मर्चंट सेवा असोसिएशनतर्फे देण्यात आला आहे. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष राजेश अग्रवाल, उपाध्यक्ष मंगेश येवले, सचिव विजय बागुल सह व्यापारी वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.